पहिल्या श्रावण सोमवारी आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे शिवभक्तांनी प्रचंड गर्दी केली. गेले पंधरा दिवसांपासून विशेषतः शनिवार, रविवार भाविकांची मोठी गर्दी होते आहे. रविवारी रात्रीपासूनच तरुणाई ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला रवाना होत होती, तर पहाटे पाचपासून शेकडो भाविक अभंग गात बम बम भोलेचा जयघोष करीत प्रदक्षिणेला जात होते. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. धर्मदर्शन तर मंदिराच्या उत्तर दरवाजातून पेठ दर्शन आणि पश्चिम दरवाजातून नेमून दिलेल्या वेळेस स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते. देणगी दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. धर्मदर्शन रांग सभामंडप भरून अमरधाम जवळील पुलावरून थेट बडा उदासी आखाड्यापर्यंत पोहोचली होती. भगवान त्र्यंबकेश्वराच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची अभिषेक पूजा करण्यात आली. वंशपरंपरागत पुजारी वेदमूर्ती चिन्मय फडके यांनी पूजा विधी पार पाडला. शारगीत म्हणून मंगेश दिघे, यज्ञेश कावनईकर, कुणाल लोहगावकर, गंधर्व वाडेकर यांनी सेवा बजावली. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. या सोहळ्यात मंदिर संस्थानचे विश्वस्त मनोज थेटे, कैलास घुले, स्वप्नील शेलार, रुपाली भुतडा, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी, शेकडो भाविक सामील झाले होते. श्रावण सोमवार निमित्त कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. जवळपास पन्नास हजार भाविकांनी आज येथे हजेरी लावली, तर दहा हजारपेक्षा जास्त भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी सहकार्यांनी मोठा बंदोबस्त लावला होता. तसेच महाराष्ट्र सुरक्षा फोर्सचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, आनंदा मोरे, विजय शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.